जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर म्हणजेच Gmc नागपूर मध्ये जे काही ग्रुप डी साठीची वॅकन्सी आलेली होती, आता त्याच्यासाठी एक्झाम झालेले आहेत, रिझल्ट लागलेला आहे आणि त्यानंतर कागदपत्र पडताळणी याबाबत एक महत्वाची सूचना जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, सोळा तारखेला ही जी बातमी आहे ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जे विभाग आहे त्याच्यामध्ये पेपर नंतर बघा तुमचे वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अंतर्गत नागपूर जिल्ह्यातील जे काही शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय आहेत आणि त्याला संलग्नीय रुग्णालय आहेत त्यांच्यामध्ये गट ड साठी म्हणजेच वर्ग चार साठी सक्षम सरळ सेवेतील सहाशे पन्नास जागांसाठी निवड पद्धतीची यादी जी आहे ती प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तुमची ऑनलाईन कॅम्प्युटर बेस्ड एक्झाम घेण्यात आलेली होती आणि त्याच बेसिसवरती विद्यार्थी मित्रांनो आता तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि त्यांचे जे ज्यांचं मेरिट लिस्ट मध्ये नाव आलेलं आहे, ज्यांचे सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठीचं जे वेळापत्रक आहे हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही पूर्ण जागा होत्या सगळ्या जागांसाठी तुमचं मंगळवारी अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस या एकाच दिवशी वेगवेगळ्या दोन सत्रामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर बघा, पहिलं सत्र जे असणार आहे ते सत्र असणार आहे पहिलं, त्या सत्राची वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो दहा ते दीड वाजेपर्यंत. त्याचबरोबर दुसरं जे सत्र असणार आहे त्या दुसऱ्या सत्राचा वेळ असणार आहे दोन ते सहा या वेळेपर्यंत. तर आता तुम्ही जी मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट पाहायची आहे. मेरिट लिस्ट मध्ये पहिल्या सत्रामध्ये जे ओपन कॅटेगरी आहे, ओपन कॅटेगरी मधील सर्वसाधारण असेल, महिला असतील, खेळाडू असतील, या सगळ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे मंगळवार अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत. त्यानंतर अजा संवर्गाचं सुद्धा पूर्ण डॉक्युमेंट्स होणार आहे आणि अज संवर्गातील सर्वसाधारण जे एक क्रायटेरिया आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सकाळच्या जे काही शिप आहे त्या शिपमध्ये होणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी दुपारची जी शिप आहे त्याच्यामध्ये भज ब आणि भज ड चे सर्वसाधारणचे होतील. त्याच्यानंतर इतर मागास प्रवर्गांचे आणि आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांचे आणि त्यांसोबत दिव्यांग यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे.
काय काय न्यायचं आहे, तुम्हाला काय सूचना दिलेल्या आहेत बघा. निवड यादीतील सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की त्यांनी वेळापत्रकाप्रमाणे दिनांकास विहित वेळेत विहित स्थळी सर्व कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक मूळ कागदपत्रांचा एक संच आणि एक तुम्हाला प्रति झेरॉक्स आणि तुमचे त्याच्यासोबत ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तिथं उपस्थित राहायचं आहे. वेळापत्रकाप्रमाणे उमेदवारांनी विहित वेळेत उपस्थित राहण्याची दक्षता घ्यायची आहे. जर उमेदवार जर तिथं अनुपस्थित राहिले तर त्यांना अपात्र घोषित केले जाणार आहे. तुम्ही जर त्या दिवशी तिथं जाऊ शकला नाही तर तुमची निवड जी आहे ती रद्द करण्यात येणार आहे. तुम्हाला तिथं अपात्र डायरेक्टली ठरवल्या जाणार आहे. त्यामुळे तुम्ही वेळेत तिथं जाणं खूप गरजेचं असणार आहे. उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्राच्या छायांकित प्रती मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्र तपासण्याच्या वेळी तपासण्यात येईल. तुम्ही जे काही फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्याच्या बेसिसवरती ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथं न्यायचे आहेत. त्याच्या बेसिसवरती तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते इथं केलं जाणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तिथं सांगितलेलं आहे तुमचा मोबाईल वगैरे जे आहे ते बंद ठेवावं लागणार आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करता येणार नाहीये, अशा पद्धतीच्या सूचना आहेत. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीकरता स्वखर्चानं उपस्थित राहायचं आहे. काय सूचना ज्या वगैरे आहेत त्या तुम्हाला दिलेल्या आहेत. सर्वात महत्वाचं जे कागदपत्र तुम्हाला न्यायचे आहेत, कोणते कोणते कागदपत्र डॉक्युमेंटसाठी व्हेरिफिकेशनसाठी न्यायचं आहे त्याची यादी त्यांनी दिलेली आहे. ती यादी आपण डिटेल्स मध्ये पाहू. अर्जातील नावाचा पुरावा, अर्जातील नावाचा पुरावासाठी तुम्ही एस एस सी चं प्रमाणपत्र असेल किंवा तुमचं तत्सम शैक्षणिक अर्हता असेल तर त्याचा पुरावा देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, वयाचा पुरावामध्ये तुमचं बर्थ सर्टिफिकेट असेल, जर तुमच्याकडे बर्थ सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही टेन्थचं जे सर्टिफिकेट आहे आपलं सनद म्हणतो आपण त्याला, त्याच्या बेसिस ते सुद्धा तिथं तुम्ही सादर करू शकता. शैक्षणिक अर्हता इत्यादी पुरावा पुरावा पाहिजे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असताना ज्या काही शैक्षणिक अर्हता तिथं भरलेल्या आहेत, दिलेल्या आहेत, त्या पूर्ण शैक्षणिक अर्हतेचं डॉक्युमेंट तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे डोमासाईल प्रमाणपत्र कंपल्सरी असणं गरजेचं आहे. सामाजिक दृष्ट्या मागासवर्ग जर असाल तर त्याबाबत पुरावा, आर्थिक दृष्ट्या दुर्बल असाल तर त्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि याची व्हॅलिडिटी तुम्हाला Gmc नागपूर या फॉर्म या भरतीसाठी फॉर्म भरायची जी अंतिम तारीख होती त्या अंतिम तारखेपर्यंत व्हॅलिड असणार जे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
पात्र दिव्यांग असतील तर त्यांचा पुरावा, खेळाडू प्रकल्प असतील, भूकंपग्रस्त असतील तर त्यांनी त्यांचे पुरावे न्यायचे आहेत. एस एस सीच्या जर तुमचा सर्टिफिकेटमध्ये काही नावात बदल झालेला असेल, एखाद्या महिलेचं लग्नाच्या नंतर झालेलं असेल तर या सगळ्या गोष्टींचं तुमचं अफिडेव्हिट आहे, प्रतिज्ञापत्र आहे, ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, विद्यार्थी मित्रांनो तुमचं दहावीला जर मराठी विषय असेल तर याचा पुरावा वगैरे नेण्याची काहीही गरज नसते, परंतु तुमचं दहावीला मराठी सब्जेक्ट तुमच्याकडे नसेल तर मात्र तुम्हाला दहावीला जे तुमचं मराठी जे आहे त्या मराठी ज्ञान तुमच्याकडे असणार आहे त्याचा तुम्हाला पुरावा नेणं गरजेचं आहे. कागदपत्र पडताळण्याची जी काही प्रक्रिया आहे ही पार पडल्यानंतर तुमची पात्र अपात्र उमेदवारांची जी यादी आहे या संकेतस्थळावर लावली जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना जायचं आहे त्यांच्या सुद्धा यादी जी आहे ती यादी इथं लावलेली आहे. या यादीमध्ये ज्यांचे नाव आहे त्या विद्यार्थ्यांनी जी तारीख दिलेली आहे त्या तारखेमध्ये, त्या वेळेमध्ये, त्या ऍड्रेसवरती तुम्हाला जायचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी बघा हे नऊ विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर खुला राखीव प्रवर्गातील सहा असतील, खेळाडू तीन वगैरे. या यांची जी पूर्ण यादी आहे तुम्ही यादी जर पाहिली नसेल तर याला यादी सुद्धा त्यांनी जोडून दिलेली आहे. या यादीतील जेवढे काही विद्यार्थ्यांचे नाव आलेले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांना डीव्ही साठी बोलवलेलं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या मराठी माहिती केंद्र या युट्यूब चॅनल कडून खूप खूप शुभेच्छा. जे विद्यार्थी या भरतीमध्ये पोस्ट मिळवू शकले नाहीत त्यांना सुद्धा आपल्याकडून पुढील वाटचालीस खूप खूप प्रोत्साहन. तुम्ही असाच अभ्यास कंटिन्युअसली करत राहा, तुमचं सुद्धा सिलेक्शन एक दिवस नक्की होईल आणि या लिस्टमध्ये तुमचं सुद्धा नाव येईल आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये येण्यासाठी आपण आणि आपली टीम सतत प्रयत्न करत आहोत. आणि त्याच अनुषंगानं आपण एक नॉन टेक्निकलचा जो काही भाग असतो ज्याच्यामध्ये मराठी असेल किंवा जी के असेल आणि जी एस असेल, त्याच्यानंतर तुमचं मॅथ असेल किंवा रिझनिंगचे काही टॉपिक असतील, अशा पद्धतीचं what ever जे काही परीक्षेच्या दृष्टीनं महत्वाचे टॉपिक आहेत त्याच्यावरती आपण एमसीक्यू असेल किंवा गरज पडली तर त्याच्यावरती तुमचं थेरी बेस लेक्चर असतील किंवा विद्यार्थी मित्रांनो मॅथ रिझनिंग विषयी एक्सप्लेनेशन असेल, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून free of cost M C Q आहेत ते चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेमध्ये कशा पद्धतीनं जो परीक्षा घेण्याचा टीसीएसचा जो कल आहे तो एका बाजूला वळालेला आहे, कशा पद्धतीनं पेपर पॅटर्न चेंज होत आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करून त्याच्यावरती परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला महत्वपूर्ण ठरतील असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त जणांनी आपल्या चॅनल सोबत जोडायचं आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आपलं चॅनल शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं बघा मंगळवारी इथं जी यादी दिलेली आहे, या यादीप्रमाणे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांनी वरील हे पूर्ण डॉक्युमेंट जे आहेत ते प्रॉपर घ्यायचे आहेत. त्यांचं एक एकच्या ऐवजी दोन तुम्ही झेरॉक्सचे सेट काढायचे आहेत, स्वतःचे त्याच्यावर सिग्नेचर करायचे आहेत. आणि आठवणीनं विद्यार्थी मित्रांनो, जी तुम्हाला अठ्ठावीस तारीख दिलेली आहे मंगळवारची, त्या दिवशी पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टला त्यांच्या जे महानगरपालिकेचा ऍड्रेस आहे ते एम I T hall E ग्रंथालय इमारत मध्ये अधिष्ठाता कार्यालयाच्या बाजूला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. पीडीएफ नोट्स मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.